कुपवाड आणि मिरज औद्योगिक वसाहतीतील अकरा ठिकाणच्या अतिक्रमणांचे निर्मूलन महापालिकेतर्फे बुधवारी करण्यात आले. मोहिमेची दखल घेत अन्य चौदा व्यावसायिकांनी नियमबाह्य अतिक्रमणे स्वतःहून काढून घेतली. अशा प्रकारे एका दिवसातच पंचवीस अतिक्रमणांचे निर्मूलन झाले. मोहीम सुरू असतानाच काही व्यावसायिकांनी कारवाई टाळण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतला. महापालिकेच्या यंत्रणेसमवेत कर्मचाऱ्यांचा फौजफाटा आणि बंदोबस्तही होता. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा उद्योग मित्र आढावा बैठकीत कुपवाड मिरज दोन्ही औद्योगिक क्षेत्रातील अतिक्रमणे निर्मूलन करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी अतिक्रमण निर्मूलन पथकाने मोहीम राबवली. कुपवाड मिरज औद्योगिक क्षेत्रातील अकरा अतिक्रमणे पाठोपाठ एक अशा प्रकारे हटवण्यात आली. यात रस्त्यावर आलेले हातगाडे, खोकी यांचा समावेश होता. मोहीम सुरू असतानाच अन्य अतिक्रमण व्यावसायिकांचे धाबे चांगलेच दणाणले होते. त्यांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली. अशा प्रकारे एक दिवसातच चौदा अतिक्रमणांचे निर्मूलन झाले. मनपाचे सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, मनपा अतिक्रमण निर्मूलन विभागाचे विशेष अधिकारी दिलीप घोरपडे, जिल्हा उद्योग भवनचे कनिष्ठ अभियंता तपकिरे यांच्या नेतृत्वाखाली मोहीम पार पडली.